शिव म्हणे उमे ऐका, मी मंत्र उपदेशीन सकलिका, परी एकांत ठावा लोलिका ऐसा जाणं पाहिजे.
आणि महादेवांनी सांगितलं, पार्वती, तुला उपदेश करतो, तुला मंत्र देतो, पण मंत्र देण्यासाठी, अनुग्रह देण्यासाठी एकांत जागा पाहिजे आणि अशा एकांत जागेला जाऊ असं महादेव बोलतात.
अर्पणा म्हणे एकांत असताना तरी मैवरी शोधू आपण, ऐसे ऐकता दयागण अवश्य तिथे म्हणत असे.
आणि लगेच पार्वतीने सांगितलं, आपण जाऊ, बघू एकांत जागा, जिथं कोणी नसेल, आपण दोघच असेल, अशा प्रकारची जागा ठिकाण आपण शोधू, तिथं जाऊ असं पार्वती बोलतात.
मग सिद्ध करोनी नंदिकेश्वर हिंडत असताने महीवर, सर्वांनी वर्तिते उमाईश्वर यमुना तेटी येऊनी पोहोचले.
आणि मग लगेच महादेव पार्वती नंदीवरती बसले आणि नंदीला घेऊन सगळ्या त्रिभुवनामध्ये पृथ्वी तलावरती आले. यमुनेच्या किनाऱ्यावरती त्यांना असणारी सुंदर जागा दिसली.
मग उतरणी नंदिकेश्वरावर ती नंदी ठेवणी तटावरती उभयता उतरणी यमुने सरी ती जवळ काठी बैसली.
आणि त्या यमुनेच्या नदीच्या किनाऱ्यावरती नंदी महाराज उतरले. नंदीच्या पाठीवरनं महादेव पार्वती खाली उतरली आणि त्या नदीच्या किनाऱ्यावरती तट किनारा तिथं असणारे दोघे जण.